आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर 50% आरक्षण मर्यादा वादामुळे निर्माण झालेली टांगती तलवार अद्याप कायम आहे. काही ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी 50 टक्क्यांच्या घटनात्मक मर्यादेपेक्षा जास्त केल्याचा आरोप करत दाखल याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. मात्र काही मुद्द्यांवर अधिक स्पष्टता आवश्यक असल्याचे नमूद करत ही सुनावणी आता पुढील मंगळवारीवर ढकलण्यात आली. तोपर्यंत कोणत्याही नव्या निवडणुकांची घोषणा न करण्याचेही स्पष्ट झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने ही बाब थेट निवडणूक प्रक्रियेशी संबंधित असल्याचे नमूद करत सर्व तथ्ये समोर ठेवूनच अंतिम निर्णय घ्यावा लागेल असे स्पष्ट केले. 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण लागू केल्याचा आरोप अद्याप प्रलंबित असून कोर्ट या मुद्द्याकडे गांभीर्याने पाहत आहे. राज्य सरकारने कोर्टाला सांगितले की महापालिका निवडणुकांची घोषणा अद्याप केलेली नाही, कारण आरक्षण निकष आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. 17 नोव्हेंबरला झालेल्या सुनावणीत न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने राज्य सरकारच्या भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली होती. 50% आरक्षण मर्यादा ओलांडू नका, अन्यथा निवडणुका स्थगित करू, असा स्पष्ट इशारा कोर्टाने दिला होता. विकास गवळी यांनी दाखल केलेल्या याचिकेनुसार काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा अनुपात घटनात्मक 50% मर्यादेपेक्षा जास्त ठेवण्यात आला आहे, जे कायद्याच्या विरोधात असल्याचा दावा करण्यात आला आहे. राज्य सरकारचा मात्र दावा असा की बांडचा आयोगाच्या अहवालाचा आधार घेतच आरक्षणाची रचना करण्यात आली असून ती नियमबद्ध आणि कायदेशीर आहे. आरक्षणाचा वाद आणि सुप्रीम कोर्टातील सुनावण्या सुरू असतानाही काही स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची निवडणूक प्रक्रिया मात्र सुरू आहे. 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. 19 ते 21 नोव्हेंबर अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत, 26 नोव्हेंबर अंतिम उमेदवार यादी जाहीर, 2 डिसेंबर मतदान, 3 डिसेंबर निकाल घोषणा. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मिनी विधानसभा म्हणून पाहिल्या जातात. त्यामुळे 50% आरक्षण मर्यादा वाद, त्यावरचा सुप्रीम कोर्टाचा अंतिम निर्णय आणि त्यातून निवडणूक प्रक्रियेवर होणारा परिणाम याकडे सर्वच राजकीय पक्षांचे बारकाईने लक्ष लागले आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.